नमस्कार सर्व शेतकरी बंधूंचे आपल्या चॅनलवर सहर्ष स्वागत. सर्व शेतकरी बंधूंना विनंती करतो, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सध्या कांद्याचे मार्केट कोणत्या रेंजमध्ये चालू आहे ते बघूयात. मुंबईमध्ये 15,000 क्विंटलची आवक जवळपास आलेली आहे. या ठिकाणी सरासरी 1200 तर जास्तीत जास्त 1700 रुपये मार्केटचे कांद्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर मार्केटमध्ये मोठा बदल होणे अपेक्षित आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये 2715 क्विंटलची आवक आलेली आहे. सरासरी 800 रुपये तर जास्तीत जास्त 1200 रुपये मार्केट छत्रपती संभाजीनगर या बाजार समितीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे बहुतांश बाजार समित्यांमध्ये जे आहे एक मोठे प्रमाणात जे बाजारभावात उलाढाल होणे अपेक्षित आहे. बाजारभाव जे आहे सर्व शेतकरी बांधवांना एक मोठी अपेक्षा नाही, मात्र एक 5000 रुपयापर्यंत प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव या ठिकाणी गेले पाहिजे तर शेतकऱ्यांना परवडेल. अकोलामध्ये बघा, सरासरी 1200 तर जास्तीत जास्त 1700 रुपये मार्केट अकोलामध्ये पाहायला मिळत आहे. हे होते बाजारभाव दिनांक 13 तारखेचे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.